AM news, आपला मावळ, बातमी मागची बातमी.
पंचनामा मावळच्या विकासाचा. एकही कुस्ती न खेळता कार्ल्याचा आखाडा झालाय चितपट. लक्षावधीचा आमदार निधी गेलाय मातीत. ठेकेदाराने आमदारांसोबत कार्ल्याच्या ग्रामस्थांना दाखवले आसमान. नक्की घडलंय तरी काय? जीवाशे नाविन्यपूर्ण योजना 3151 1795/31 या योजनेअंतर्गत मौजे कार्ला येथे आमदार निधीतून 13,27,562 रुपयांचा कुस्ती आखाडा उभारला. काही दिवसांतच हा आखाडा चितपट झाला, तेही एक सुद्धा कुस्ती न खेळता. आपला मावळ न्यूजच्या टीमच्या ही बाब लक्षात आल्यानंतर पंचनामा मावळच्या विकासाचा या मथळ्याखाली बातमी प्रसारित झाली आणि झोपेचं सोंग करून बसलेलं प्रशासन खडबडून जागं झालं. ठेकेदाराला ग्रामपंचायत प्रशासनाने विचारणा केली असता हे काम निकृष्ट दर्जाचं झाले ही बाब लक्षात आली. मग आपला मावळच्या बातमीचा इम्पॅक्ट सुरू झाला. हे काम निकृष्ट दर्जाचे झाले हे ग्रामपंचायतने मान्य केले आणि हे काम पुन्हा दर्जेदार आणि पूर्ण दुरुस्ती संबंधित ठेकेदाराने करण्याचे आदेशही दिले आणि प्रत्यक्षात तात्काळ कामही सुरू झाल्याचे पाहायला मिळते. आपल्याही परिसरातील विकास काम निकृष्ट झाले असेल तर आपला मावळ न्यूजला संपर्क करा. आपण करू पंचनामा, पंचनामा मावळच्या विकासाचा. या आणि यासारख्या इतर बातम्या पाहण्यासाठी आपला मावळ न्यूजला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.